आषाढ महिना आला की महाराष्ट्रात खास करून तळणाचे पदार्थ केले जातात. गावाकडे असंही म्हणतात की आषाढ तळायचा आहे. गोड, तिखट असं आपल्या आवडीनुसार आपण वेगवेगळे तळणाचे पदार्थ ह्या महिन्यामध्ये खास करून करतो. आज आपण आषाढाची सुरुवात गोडानी करणार आहोत. तर आपण आज रताळ्याचे घारगे, आपण त्याला रताळ्याच्या पुऱ्या असंही म्हणू शकतो. ह्या पुऱ्या गव्हाच्या पिठापासून बनलेल्या आहेत, तरीसुद्धा भरपूर खुसखुशीत आहेत, कारण ह्याच्यामध्ये दोन असे पदार्थ टाकले आहेत, त्यामुळे पुऱ्या महिनाभर टिकतील आणि खुसखुशीत पण राहतील. भोपळ्याचे घारगे किंवा ज्वारीच्या गोड पुऱ्या असे तुम्ही बऱ्याचदा खाल्ले असतील, पण ह्यावेळेस तुम्ही माझ्या पद्धतीने हे रताळ्याचे घारगे नक्की करून पहा. त्यासाठी एक रताळं घ्यायचं, वजनी प्रमाण म्हणताल तर पाव किलो रताळे, त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं. आधी ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर त्याचे साल काढून घ्यायचे. जर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रताळ्याला काही डाग असतील तर ते तुम्ही एखाद्या सुरीच्या साहाय्याने बाजूला काढायचे. हे सर्व रताळ्याचे काप आपण कुकरमध्ये ॲड करायचे आणि त्याच्यामध्ये फक्त एक वाटी पाणी ॲड करायचं. ह्या ठिकाणी पाणी जास्त बिलकुलही ॲड करायचं नाही, फक्त एक ते अर्धा वाटी पाणीच ॲड करायचं, कारण की रताळे वाफून घेण्यासाठी जास्त पाण्याची बिलकुलही गरज नाही. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या आणि बघू शकता पाणीसुद्धा जास्त नाही आहे, रताळे गरमच आहे. अशा वेळेस त्यामध्ये एक वाटी मी गूळ पावडर ॲड केली. या ठिकाणी तुमच्याकडे गूळ असेल तर तुम्ही तोही किसून ॲड करू शकता. साखरेपेक्षा गुळाचे घारगे खूप छान लागतात आणि गरम असलेल्याच रताळ्यामध्ये जर ॲड केले तर फार लवकर मिक्स होतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी रताळ्याचे साल का काढले होते. रताळे आपण सालीसहितही वाफू शकतो, परंतु ते वाफून घेतल्यानंतर आपल्याला परत त्याची साल काढावी लागली असती, त्यामुळे सुरुवातीलाच आपण त्याची साल काढली तर डायरेक्ट कुकरमध्येच गूळ ॲड करून त्याला छानपैकी मिक्स करून घेऊ शकतो. ह्या ठिकाणी तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नंतर पीठ मळताना तुम्हाला जर गोडवा कमी वाटला तर तुम्ही थोडंसं गूळ आणखीन टाकू शकता. ह्यामध्ये मी एक चमचा वेलची पूड ॲड केली होती, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी तांदळाचं पीठ ॲड केलं होतं. त्यामुळे आपल्या पुऱ्या म्हणजेच घारगे एकदम छान खुसखुशीत बनून तयार होतात. आणि फक्त चिमूटभर मीठ ॲड करायचं, त्यामुळे चव बॅलन्स होते. हे रताळ्याचे घारगे तुम्ही पंधरा दिवससुद्धा टिकू शकता. कुठे बाहेरगावी जायचं असेल तर प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. बिलकुलही पाण्याचा वापर न करता आपण छानपैकी पीठ मळून घ्यायचं. जर गरज वाटलीच तर थोडंसं पाणी हाताला लावून आपण हे पीठ मळून घ्यायचं. खूप गच्चही नाही आणि खूप चपात्यासारखं सैल पण नाही. शेवटी थोडंसं मी अर्धा चमचा तूप लावून त्याला मळून घेतलं आणि फक्त पंधरा मिनिटासाठी त्याला झाकून ठेवायचं.
तांदळाच्या पिठाच्या ठिकाणी जर तुम्हाला रवा ॲड करायचा असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता. तांदळाच्या पिठाने सुद्धा घारगे खूप छान आणि खुसखुशीत बनतात. ह्या मळून घेतलेल्या पिठातूनच चपातीसाठी जसं आपण पीठ बाहेर काढतो त्याप्रमाणेच थोडीशी कणिक बाजूला काढली आणि त्याचं एक गोल व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आकार देऊन कणिक तयार करून घेतली आणि त्याला पोळपाटवर छानपैकी लाटून घेतलं. गरज असल्यास थोडंसं तुम्ही पीठ लावू शकता. जसं आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने ह्याला लाटून घेतलं. फक्त जाडी थोडीशी आपल्या नॉर्मल चपातीपेक्षा जास्त ठेवायची. तुम्ही नेहमी ज्या पद्धतीने पुऱ्या लाटता त्याच पद्धतीने. मी एकदाच एक मोठी चपाती लाटून घेतली होती, कारण पुऱ्या करायला नंतर सोपं जातं. तुम्हाला हे आषाढ विशेष व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदाच एक मोठी पोळी लाटून घेतल्यानंतर एका छोट्या वाटीच्या साहाय्याने मी त्याच्यावरच पुऱ्या अशा गोल गोल करून घेतल्या. जर तुम्हाला मोठ्या पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही मोठी वाटी किंवा एखाद्या डब्याचं झाकणसुद्धा ठेवू शकतो. छोट्या पुऱ्या ठेवायलाही डब्यामध्ये सोप्या जातात आणि खातानाही छान वाटतात, दिसायलाही खूप छान दिसतात, म्हणून मी छोट्या पुऱ्या करून घेतल्या होत्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्या पुऱ्याही करू शकता किंवा ह्याच्या कापण्याही करू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तेल चांगलं गरम झाल्यानंतरच मी त्यामध्ये पुऱ्या सोडल्या होत्या आणि प्रत्येक पुरी ही खूप छान अशी टम्म फुगून तयार होती. कधी पण पुरी तळताना जेव्हा आपण त्याला तेलामध्ये सोडतो तेव्हा त्यालाच आपण लगेच दाबायचं नाही किंवा लगेच पलटायचं नाही. एक मिनिटानंतर आपण त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आणि नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे उलटं करून घ्यायचं. आपण हे घारगे बनवण्यासाठी रताळे आणि गूळ वापरला आहे, त्यामुळे ह्या घारग्याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. खायलासुद्धा खूप छान लागतात. खूप जास्त गोडही नाही आणि सपकही नाही. गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट असतो आणि रताळ्याचे हे घारगे तर खूपच टेस्टी लागतात. अशाच पद्धतीने मी सर्व रताळ्याच्या घारगे बनवून तयार केले. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही एकाच टाईमला दहापेक्षा जास्त पुऱ्याही ॲड करून तुम्ही पटपट तळून घेऊ शकता. ह्या ठिकाणी मी रताळ्याच्या चपट्या पुऱ्यासुद्धा बनवल्या होत्या. त्या कशा बनवायच्या ते या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघू शकता. जसं तुम्ही मोठी चपाती लाटून घेतली आणि त्याच्या पुऱ्या करून घेतल्या, सेम त्याच पद्धतीने त्या पुऱ्याला एका काटे चमच्याच्या साहाय्याने होल करून घ्यायचं, म्हणजे ह्या पुऱ्या फुगणार नाहीत आणि एकदम क्रिस्पी कडक बनून तयार होतील. अशा प्रकारे होल केल्यामुळे पुऱ्यामध्ये आतमध्येपर्यंत तेल जाणार आणि ह्या खुसखुशीत अशा आपल्या रताळ्याच्या कापण्या बनून तयार होतील. सेम पद्धतीने सर्व प्रोसिजर केली, फक्त त्याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने होल केले होते आणि त्यालासुद्धा परत तळून घेतलं. तर एकही पुरी फुलली नाही आणि खाताना छान अशी क्रिस्पी लागत होती. जसं आपण एखादं बिस्किट खातो तशीच गोड क्रिस्पी बिस्किटासारखी ही पुरी बनून तयार होती.
तुम्ही या रताळ्याच्या घारगे बनवताना हे सुद्धा नक्की करून पहा. तुम्हाला ही आषाढ विशेष तळण रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या सर्व पुऱ्या व्यवस्थित थंड झाल्यानंतरच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायच्या. गरम गरमच पुऱ्या जर तुम्ही कोणत्या डब्यामध्ये काढून घेतल्या तर त्या खूपच सॉफ्ट होऊन जातील, त्याच्यामधला खुसखुशीतपणा निघून जाईल आणि लवकर खराब होतील. Thank you.